दत्त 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 श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त. श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार. दत्तभक्ती करताना का त्रास होतो अनेक जण विचारतात, कारण दत्तभक्ती ही उच्च कोटीची भक्ती आहे, परम ईश्वराची परमात्म्याची भक्ती आहे. तर आता दत्तभक्ती करताना मनुष्यामध्ये दोन बदल होतात. पहिलं म्हणजे आत्मज्ञान. आत्मज्ञानाची प्राप्ती मनुष्याला होते. आता आत्मज्ञानाची प्राप्ती भगवंताच्या नामाने होत असते, नाम साधनेनं होत असते. तुम्ही दत्त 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 म्हटलं ना की बघा तुमची जी साधना आहे ती साधना वरच्या लेवलपर्यंत पोचते आणि वरच्या लेवलपर्यंत पोचल्यानंतर अक्षरशः तुमच्यामध्ये, तुमच्या अंतःकरणामध्ये असणारी जी शक्ती आहे ईश्वराची, ती शक्ती अक्षरशः जागृत होते. त्यालाच आपण आत्मज्ञानही म्हणू शकतो. आणि सर्व गोष्टी मनुष्याला कळतात की आपण कसं राहिलं पाहिजे आणि आपण काय केलं पाहिजे. अजून दुसरं सांगतो, दुसरा बदल म्हणजे असा होतो की त्या मनुष्याला वैराग्य प्राप्त होतं. आता वैराग्याची प्राप्ती म्हणजे, आता वैराग्याची व्याख्या मी तुम्हाला सांगतो. वैराग्याची व्याख्या अशी नाही आहे की महाराजांनी तुम्हाला लंगोट घातले आणि जा म्हणले जंगलामध्ये, असं काही नाही बरं का. वैराग्य म्हणजे कसं, आपल्याला जडलेले जे षटविकार आहेत, काम असेल, लोभ असेल, क्रोध असेल, मोह असेल, माया असेल, मत्सर असेल, हे षटविकारांचा नाश भगवंत करतात. भगवंताच्या नामामध्ये तेवढी ताकद आहे आणि याच्यामुळे मनुष्याला वैराग्य प्राप्त होतं. आता वैराग्य तुमचा दादाही आहे, प्रपंच करून परमार्थ साधतोय, त्यासारखंच तुम्हाला सांगतो की वैराग्य आपल्याला प्राप्त होतं. प्रपंचामध्ये आपल्याला महाराज सुखी समाधानी ठेवतात. अजून सांगतो की दत्तभक्ती करताना तुम्हाला त्रास का होतोय. आता अनेक वेळा अनेक लोक मला कमेंट करतात की दादा आम्ही दत्तभक्ती चालू केली, 8 दिवस भक्ती केली आणि 8 दिवसामुळे आम्हाला त्रास झाल्यामुळे आम्हाला ती भक्ती करायची आम्ही सोडून दिली, जागेवर स्टॉप केली. आता तुम्हाला सांगतो, तुमच्या दादाचा वैयक्तिक एक अनुभव तुम्हाला सांगतो. दादाने ज्यावेळेस दत्तभक्ती चालू केलेली होती, तुम्हाला अक्षरशः खोटं वाटेल पण मी सत्य तुम्हाला परिस्थिती सांगतो. तुम्ही जर माझे जुने व्हिडिओ बघितले असतील, पहिल्या स्टार्टिंगचे व्हिडिओ, तर त्याच्यामध्ये माझी तब्येत तुम्ही सगळ्यांनी बघितली असेल. ती तब्येत बघा आणि आत्ताची तब्येत बघा, त्याच्या आधीचीही तब्येत कशी होती. तर मी तुम्हाला सांगतो की मी ज्यावेळेस दत्तभक्ती चालू केलेली होती त्यावेळेस मला लगातार 4 महिने, लगातार 4 महिने कंटिन्यू जुलाब व्हायचे, कंटिन्यू जुलाब व्हायचे. दिवसातने 7 ते 8 वेळा मला जुलाब व्हायचं, नुसतं पाणी पडायचं. मी विचार करायचो या गोष्टी माझ्याबरोबर का घडतात, मी तर महाराजांची सेवा करतोय. मी डॉक्टरांनाही दाखवलं तर डॉक्टरही म्हणले की काही एक प्रॉब्लेम नाही, त्यांनी गोळ्या दिल्या तरी पण तो त्रास माझा थांबतच नव्हता. पण हळूहळू जसं मी भक्तीमध्ये लीन होत गेलो, दत्त महाराजांच्या घरामध्ये अभिषेक चालू झाले आणि तुम्हाला सांगतो अक्षरशः ती माझी जी कंडिशन होती, जी जुलाब व्हायची, ती 5व्या महिन्यापासून स्टॉप झालेली आहे. तर अशा प्रकारचे अनेक लोकांना त्रास होतात. आता मी पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, जुलाब असतील, तुमचं डोकं दुखेल, तुमच्या पोटामध्ये दुखेल, तुम्हाला चक्कर आल्यासारखं होईल, तुम्हाला उलट्या होत्याल, तुम्ही वारंवार आजारी पडचाल, तुम्हाला ताप आल्यासारखं होईल, तुम्हाला अंग असं जड झाल्यासारखं होईल, उठून कोणतंही काम करण्याची तुमची मनस्थिती राहणार नाहीये, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला मन लागणार नाहीये. फक्त हे थोडे दिवस असतं, कारण तुमच्या दादाला एक्झॅक्टली कळलं नव्हतं की 4 महिन्यापर्यंत आपण नक्की काय केलं पाहिजे. पण तुमचा दादा अनुभवातनं आलेला आहे म्हणून तुम्हाला सांगतो, 8 दिवसानंतर तुम्हाला काय करायचं जर तुम्हाला त्रास झाला तर त्याचंही उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देईन, तुम्ही अजिबात घाबरू नका. आता हा झाला शारीरिक त्रास. आता तुम्हाला सांगतो, अनेक लोकांना वेगळ्या प्रकारचा त्रास होतो. आता वेगळ्या प्रकारचा त्रास म्हणजे कसा, कुणीही घाबरू नका, एकदम सायलेंट सांगतो मी तुम्हाला, फक्त व्हिडिओवर लक्ष ठेवा. तर आता अनेक लोकांच्या मागे कुणीतरी बाधा लावलेल्या असतात किंवा कुणाचं प्रारब्ध खराब असतं त्यांच्या मागे बाधा आलेल्या असतात. अनेक लोकांच्या मागे भूत, प्रेत, जीन, पिशाच या गोष्टी आलेल्या असतात किंवा कुणीतरी घरामध्ये पाठवलेल्या असतात. आता या सैतानी असुरी ज्या शक्त्या आपल्या घरामध्ये येतात, ह्या घरामध्ये आल्यानंतर पहिल्यांदा आपलं ते कंबरडं मोडण्याचं काम करतात. आता कंबरडं मोडणे म्हणजे नक्की काय, तर आपली जी आर्थिक परिस्थिती आहे ना ती स्टॉप करायला सुरुवात करतात. म्हणजे जी आपली आवक आहे ती आवकच बंद करतात. आता ती बंद झाल्यामुळे काय होतं, घरामध्ये दुःख येते, दारिद्र्य येते, संकट येते, आपोआपच परिस्थिती आपली खालावली जाते. मग त्याच्यानंतर आपल्याकडे जर पैसा येतोय, पण जर पैसा येण्याचे मार्ग जास्त असले तर मग आपल्या मागे दवाखाना चालू करतात. मग दवाखाना जर आपल्या मागे चालू झाला की जेवढं कमवतोय, आता समजा मी 1 रुपया कमावतोय तर माझे 2 रुपये दवाखान्यामध्येच जातात. जी इस्टेट बनवली ती इस्टेट अक्षरशः विकून मला ते दवाखान्याचा खर्च भागवावा लागतोय. अशा अनेक लोकांच्या जीवनामध्ये कष्ट असतात जे शक्त्या घरामध्ये आल्यामुळं, त्यांच्या प्रभावामुळं. अजून सांगतो, आता दवाखाना झाला तुमचा शारीरिक किंवा एखाद्या घरातला चांगला मुलगा असतो, त्या मुलाला अक्षरशः वेडं करतात. वेडं म्हणजे कसं की त्याला भयानक असे त्रास होतात, तो कुणाचंही घरामध्ये ऐकत नाही, तो त्याच्या मनासारखं करतो. कधी कपडे फाडेल, कधी कपडे काढून रस्त्यावर फिरेल, घरामध्ये लाताबुक्क्या कुणाला मारेल, कुणाच्या अंगावर जाईल, कोणी खिडकीतनं पळून जाईल, कुठेही वाड्याला पळून जाईल किंवा त्याची मानसिक, आता तुम्ही दवाखान्यामध्ये गेला तर डॉक्टर काय म्हणतील, मानसिक रुग्ण आहे, सगळे रिपोर्ट काढताय नॉर्मल आहे, पण त्याच्यावर नक्की त्या शक्त्यांचा प्रभाव असतो. अशा गोष्टी सगळ्यांच्या जीवनामध्ये होतात, मला माहीत आहे. तुम्ही समाजामध्ये एक एक उदाहरणं अशी बघितली असतील, तुम्हाला सगळं माहीत असतं पण तुम्हाला कळत नाहीये एक्झॅक्टली काय करायचंय. तर अशा प्रकारे ह्या शक्त्या घरामध्ये प्रभाव टाकतात. अनेक प्रकारच्या शक्त्या आहेत, अनेक प्रकारच्या लीला घरामध्ये करतात, अनेक लोकांना समजत नाहीये कोणता कोणता आत्मा तर अक्षरशः घरामध्ये येऊन नको ते कृत्य आपल्या घरातल्या स्त्रियांबरोबर करतात. हे सत्य वास्तव्य मी तुम्हाला सांगतो, कुणीही घाबरू नका, कारण एवढे नीच क्वालिटीचे आत्मे आहेत. मागच्याच आठवड्यात एक आत्मा होता, त्या आत्म्याला महाराजांनी, आता त्याचं माझ्याकडे रेकॉर्डिंग होतं पण त्या ताईनं मी परवानगी घेतली नाही ताईची, तर तुम्हाला सांगतो 3 दिवसामध्ये मी बोललो होतो त्या आत्म्याबरोबर, तर त्या 3 दिवसामध्ये मी ताईला सांगितलेलं होतं की तुम्ही दत्त महाराजांची सेवा करा. आता ते दत्त सेवा आपल्या चॅनलची व्हिडिओ पाहून करत होत्या, पण त्यांना सांगितलं होतं की दत्त अभिषेक करा. त्यांनी अमावस्या आत्ता गेली ना, त्या अमावस्याला दत्तमूर्ती आणली, अभिषेक केला, गुरुवारी अभिषेक केला. त्याच्यानंतर 3 दिवस जी शक्ती त्यांच्या शरीरात होती किंवा त्यांच्या घरामध्ये होती ती शक्ती अक्षरशः 3 दिवसापासून त्यांना दिसली नाहीये किंवा त्यांच्या घरामध्ये आलेली नाहीये आणि ती शक्ती आता पूर्णपणे निघून गेलेली आहे. अशी ताकद आहे महाराजांच्या अभिषेकामध्ये. तर अभिषेक कसा करायचा मी व्हिडिओ बनवले तेही बघा तुम्ही. तर आता अनेक वेळा दत्तभक्ती करताना त्रास होतो. कुणा कुणाला काय होतं की तुमच्या मागे जर संकट आहेत, म्हणजे अशा प्रकारचे जे वाईट करण्या फिरण्या लावलेल्या आहेत किंवा भूत प्रेत पिशाच या गोष्टी तुम्हाला चिटकून घरामध्ये आलेल्या आहेत, तर या काय करतात की तुम्ही झोपेमध्ये असले की तुमचा गळा दाबणे, तुमचा श्वास रोखून धरणे, तुम्हाला उठून न देणे किंवा स्वप्नामध्ये भयानक भयानक अशा गोष्टी तुम्हाला दाखवणे किंवा तुमचे पूर्वज स्वप्नामध्ये येणे, अशा गोष्टी तुमच्या घरामध्ये व्हायला सुरुवात होतात. मनुष्य अगदी खचून जातो. मग यावेळेस काय होतं की आता तुम्ही दत्तभक्ती दादाचं ऐकून तुम्ही घरामध्ये चालू केली, तर आता दत्तभक्ती चालू केल्यानंतर काय होतंय की तुम्ही आता रोज गुरुचरित्रातला 14वा अध्याय वाचताय, 18वा अध्याय वाचताय, शिवलीला अमृत वाचताय आणि 3 अगरबत्तीचं तुम्ही नामस्मरण करताय. जर ह्या गोष्टी तुम्ही घरामध्ये चालू केल्या आणि दत्त अभिषेक पण घरामध्ये चालू केला तर काय होतंय माहिती आहे का? आता मी तुम्हाला सांगतो, आता मी आहे, माझा मित्र आहे आणि आमच्या दोघांची दुश्मनी झाली. जर त्यानं माझ्या अंगावर आला आणि मला 4-5 मुस्काडीत मारल्या, मला राग अनावर झाला, मी एकतरी मुस्काडीत त्याला मारेन ना, त्याला एकतरी मुस्काडीत लागणार आहे ना. मग तसंच असतं. आज तुम्ही तुमची परिस्थिती कशी आहे की तुम्ही कमजोर आहात, त्या शक्त्यांच्या अंडरखाली आहात, म्हणजे त्या शक्त्यांनी तुम्हाला वश केलेलं आहे, त्यांचे प्रभाव आहेत तुमच्यावर, ते म्हणतील तसेच तुम्ही चालणार आहे तुमच्या जीवनामध्ये. तर तुम्ही तसं चालणार आहे. तर आता तुम्ही काय होताय की दादांनी सांगितले घरामध्ये दत्तसेवा करायची. आता तुम्ही घरामध्ये रोज नित्यनियमाने सेवा करायला चालू केली. आता दत्त भगवंत म्हणजे तुम्हाला सांगतो सुप्रीमो आहेत, सुप्रीमो. सुप्रीमो म्हणजे सगळ्या जगाचे मालक आहेत, बाप आहेत. आता त्यांचं नाव तुम्ही जपताय घरामध्ये, तर या शक्त्यांना नक्कीच मार बसणार आहे, नक्कीच फटके बसणार आहेत. आता या शक्त्यांना दत्तनामाने फटका बसायला सुरुवात झाली. आता त्यांना त्रास होतोय की ते जाता जाता तुम्हाला नक्कीच त्रास देणार आहेत, त्रास देणार आहेत ना. म्हणून सांगतो की त्यांचे जे प्रभाव टाकलेले असतात ना, ते प्रभाव तुम्हाला तुमच्या घरामध्ये, तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, कोणत्या ना कोणत्या शारीरिक असेल, मानसिक असेल, आर्थिक असेल, कोणत्या ना कोणत्या प्रकारचा तुम्हाला फटका देणार आहे. पण अजिबात घाबरायचं नाही. जरी त्रास झाला तर मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, दादाला कळत नव्हतं कसं बाहेर निघायचं, म्हणून 4 महिने दादा जुलाबावर राहिला आणि 25 किलो स्वतःचं वजन कमी करून घेतलं. तर तुम्ही घाबरू नका. तुम्ही आजारी पडला ना तर तुम्हाला मी एक उपाय सांगतो. आता तुम्ही जी उदी अगरबत्तीचं नामस्मरण करताय ना घरात, नित्यसेवा ज्यांनी बघितली नसेल त्यांना सांगतो, यूट्यूबला सर्च करा दत्त भक्ती कशी करावी. आपला व्हिडिओ असेल, माझा जो व्हिडिओ असेल तो बघा, त्याच्यामध्ये सेवा सांगितलेली आहे 3 अगरबत्तीची. जी उदी राख रक्षा अगरबत्तीची जी पडेल ना, एका डबीमध्ये साठवायची. डबीमध्ये साठवल्यानंतर तुम्हाला काय करायचं की ज्यावेळेस घरामध्ये संचार होईल किंवा कुणाला मानसिक त्रास होतोय, कुणी आजारी पडते सारखं सारखं, आजारी पडणाऱ्याच्या माणसाच्या डोक्याच्या खाली ठेवायची आणि त्याला थोडीशी पाण्यातनं बी द्यायची. घरात सगळ्यांना पाण्यातनं द्यायची, पण कशी द्यायची की दत्त महाराजांच्या फोटोच्या समोर अशी डबे ठेवायचे. डबे ठेवल्यानंतर दत्त महाराजांकडे बघायचं आणि दत्त महाराजांना म्हणायचं, हे दत्तगुरु, हे दत्तप्रभू, मी तुमचं बाळ आहे, मी तुमचा दास आहे, भगवंता मी तुझी सेवा करतोय बरं का, आणि नक्कीच तुझा कृपा आशीर्वाद मला मिळतोय. माझ्या घरामध्ये थोडासा मला त्रास चालू झालेला आहे, याचा अर्थ तू माझ्याकडे लक्ष घातलेलं आहे, पण प्रभू हा त्रास जास्त होतोय, मला सहन होत नाही, माझ्या घरातल्या ह्या व्यक्तींना त्रास सहन होत नाही, भगवंता कृपा कर, भगवंता कृपा कर, भगवंता कृपा कर, एवढी विनंती करा. दुसऱ्या मिनिटाला तर त्रास कमी झाला असेल. आणि तुम्हाला काय करायची, जी उदी घेतली होती तुम्ही विनंती करण्यासाठी, ती उदी चिमटभर घ्यायची आणि तुम्हाला काय करायचं, ते पाण्यामध्ये मिक्स करायची. महाराजांच्या पुढं थोडे उशीर ठेवा वाटलं 1-2 मिनटं, आणि घरातल्या सगळ्या व्यक्तींना थोडं थोडं पाजा. आणि जी डबीमध्ये असेल ते घरात चारी बाजूनं फुका. बघा कसलीही वाईट शक्ती असू द्या हो, कसलीही जालिम काळी विद्या असो, कसलाही मोठा मांत्रिक असो, अक्षरशः महाराज उचलून आपटतील त्या शक्त्यांना आणि त्या मांत्रिकाला.
तुमचा दादा बोलतोय आणि तुम्हाला सांगतो, आता दत्तनामाची तुम्हाला गोडी लागली तर दत्तनामाविषयी मला बोलण्यातलं आवडतं आणि मी तुम्हाला आता बोलणार आहे. आज तुम्हाला सांगतो, वैराग्य जे तुम्हाला आत्मज्ञान प्राप्त होणार आहे, तर दत्तभक्ती करताना तुम्हाला त्रास होतोय ना, तर त्याच्यानंतरची जी अवस्था तुमची होणार आहे ती लय खतरनाक होणार आहे. तुम्हाला मी मराठी भाषेत, साध्या भाषेत सांगतो. आता तुम्ही ही सेवा पूर्ण केली, तुमच्या मागच्या सर्व इडापिडा गेल्या, तर आता तुमच्या बरोबर होणार एक्झॅक्टली काय? तर तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस तुम्ही दत्त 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 म्हणताय ना, अक्षरशः सांगतो, एक दत्तनामाचं कवच तुमच्या शरीराच्या आजूबाजूला तयार होणार आहे. आणि दत्तनामाचं कवच निर्माण झालं ना, मग जगातल्या जेवढ्या पण सूक्ष्म शक्ती आहेत किंवा जे पण लोक काही करणारे आहेत त्यांना तुमचं शरीर अक्षरशः दिसणार नाहीये. तुमचं शरीर अनुरेणूसारखं होणार आहे, सूक्ष्मातलंही सूक्ष्म होणार आहे, कारण ही दत्तनामाची ताकद आहे. कोणतीही क्रिया तुमच्यावर करताय ना, तर त्या क्रिया करणाऱ्याला तुम्हीच दिसणार नाहीये, त्या शक्त्यांना दिसणार नाही. त्या शक्त्या जरी आल्या की अमका अमका अभिराज दादा आहे, अभिराज दादावर करणी करायची, ह्याला अक्षरशः कोसळून टाकायचा, पण अभिराज दादाचं शरीरच त्या लोकांना दिसत नाही, तर करणार कोणावर शक्तीचा प्रयोग? आणि घरातही कोणाच्या करण्याची त्यांची ताकद नाही. घरात महाराज त्रिशूळ घेऊन उभे आहेत. तर नक्कीच सांगतो की जे कवच तुमच्यावर निर्माण होईल ना, त्या दत्त भक्ताला कोणताही त्रास होणार नाही. स्वामींनी बघा एक वचन सांगितलेलं आहे गुरुचरित्रात. काय सांगितलंय की जो पण माझ्या भक्ताला त्रास देईल ना, त्याला मी व्याजासकट परत करेन. सोपी नाही गोष्ट बरं का, दत्तभक्ती करणं सोपी काम नाही. जो तरला तो तरला, तो पार झाला अक्षरशः. म्हणून मी तुम्हाला सांगतो, प्रामाणिक भक्ती करा, प्रामाणिक भक्ती करा आणि आपल्या चॅनलची सेवा करून बघा. लाखो लोक महाराष्ट्रामध्ये कुठेही न जाता घरच्या घरी अनुभव घेत आहेत. ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडे अनंत आळवावा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. अजून तुम्हाला सांगतो, माझं घरच गाणगापूर, माझे घरच पंढरपूर, माझी दत्ताही इथं बसलेली आहे, लक्षात ठेवा. हा बघा, इथं स्वामी नरसिंह सरस्वती महाराज आहेत. तुमचा दादा कुणाला घाबरत नाही, कितीही उद्या विरोधी, कितीही अनेक लोक म्हणतात दादाची सेवा अशी आहे, आहेच, साधी भोळी आहे. दादाला भलं शब्द अडकत असतील तोंडातनं, पण दादाच्या शब्दांमध्ये थोडंसं तरी मर्म आहे. कारण सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी जे कार्य केलेलं आहे ते शून्यातलं 0% थोडंसं टक्के दादा या पृथ्वीवरून करून जाणार आहे. सद्गुरूंचा नक्कीच कृपा आशीर्वाद मिळणार आहे महाराजांचा, आणि तेच कार्य मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत करणार आहे. जळणारे कितीही येवो, आमचा रामनामाचा धंदा, आमचा दत्तनामाचा धंदा, वंदा अथवा निंदा, आमचा दत्तनामाचा धंदा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.